Leo Leo Leo, good morning. दाखव डोळे पुसू दे, किती घाण आली डोळ्याला. <laughs> ये जे गोद्या, ये जे गोद गोद म्हणजे बळ लागला हरभरा खायला. सकाळ झाली त्याची. लिओचे इथले केस कुरळे कुरळे व्हायला लागलेत. Leo लहान असताना किती कलर वेगळे होते ना केसाचे. Leo Leo बाय, इथले केस लय रट आहेत. Leo Leo ग माझा Leo Leo. Leo चल जेवण करायला चल. पाणी प्यायचंय? चल पाणी प्यायचं तुला? जर इकडे इकडे चल. कर रे जेवण, मला भूक लागलेली हो. याला आधी खाऊ घालावा म्हणले शहाण्याला, तर हे नुसतं हिंडतच बसले. Leo तुला जेवण आणले मी. कुठे गेली माशी? शोध शोध शोध. नको रे खाऊ तो पाईप Leo. Leo राहू दे, नको घेऊ तो पाईपाचा तुकडा ठेवलाय मी तर. काय स्टंट चाललाय याचा घ्यायला. मी आत टाकलेलं तुला घेताच नाही येणार. काय घेतोस? घ्यायचंय घ्यायचंय तुला. घे ना मग, जा घे घे. कुठे? घे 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 तो तिकडे तिकडं घे. येत आहे का तरी? घे आता. मी आत टाकलेलं आहे, तुला येणार नाही. ही टाकू नको, घासणी. अजून लांब आहेत बाबा ते गुरं. गुरांचा आवाज आलाय त्याला. वाटच बघतोय कधी येतेच कधी भुंकन त्यांना. येडा घोडा.
आलेत आलेत, कुठं आलेत? अजून नाही आले. आले आले. Leo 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 Leo, काय उड्या मारतोय Leo, डान्स चाललाय Leo. गेले रे गेले. गेले. चल चल जेवण करायला चल आता. असा भुंकतोय फार तोंडाला फेस आला येडा. पाणी प्या. कामान धामाचा दम होतोस हा येडा घोडा. बाळा नको पकडू माशा, चल जेवायला चल. झाडली हो मासे पकडतंय बाळ माझं बघ. आहा आहा आहा. लावून घेतला तिने दरवाजा. Leo Leo भाऊ काय घेतोस Leo? स्प्रे येतो कंगवा. हा स्टिक आहे तिथं, मला कुठं माहिती आहे. अरे Detective, वाहा Detective Leo. इतका वास येतो त्याला, स्मेल सेन्सेशन इतकं भारी लिओचं. अरे वा, मिशन सक्सेसफुल. बस खाली आता, चल बसून खा. स्टिक ऑर्डर करावं लागेल Leo, त्या थोड्याच राहिल्या. Leo लय आवडतात त्या पांढऱ्या व्हाईट स्टिक. बॉटल पाडली खाली. Leo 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 Leo, ते चूक तर काहीतरी चांगलं काम केल्यावर ट्रीट द्यायसाठी मी आणली होती, तो तो घेऊन टाकली.
येडा Leo, येडा घोदा Leo. खायची असती स्टिक Leo. खाणं कमी खेळवतोस, मांडी बसायचं Leo. Leo bye गुमच Leo bye. Leo मला हार्नेस पसंतच होय ना, इतके सिलेक्ट केलेत मी, कोणता घेऊ कळा नाही. मदत कर ना तू सिलेक्ट करायला रे. कान बघा लिओचे, कसा मांडीवर झोपलाय Leo. मांडीवर झोपून खायला आवडते त्याला, गोद्याला घोड्या. आहा आहा. मांजर. चल बाळा चल, किती ऊन लागतंय, चल. Leo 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 Leo. तिकडे रे, ती किती लांब आहे. चल ये इकडे, ऊन लागतंय Leo, चल. हिरो. चल रे, मम्मी झोपली, चल इकडे चल. चल गेली रे. तिकडे नाही आलेली ती Detective, इकडे नाही आलेली ती, गेली ती तिच्या घरी. झोपतो का Leo थोडा वेळ? नुसता पळत राहतोय, शांत नाही बसत, त्यापेक्षा झोप.
Leo येडा आहे का रे? सकाळचं लक्षात आहे तुझ्या, मी तिथं ठेवलेली पायपाचा तुकडा. नको चल इकडे, मम्मी झोपली, इकडे चल. नको बाळा घरात, इकडे चल. चलो झाडापासून लांब हो, चल इकडे, चल चल चल. गाडी खाली जाशील परत येड्या. देवाला या अशा गवतात बसायला लय आवडत आहे बकरीला. ते दे इकडं, मी तुला दुसरं देते, ते नको खाऊ. दे इकडं, इकडं दे. Leo मी पडा ना तुझ्या नादात. कुठं गेला Leo? दे इकडं, इकडं दे. ऐकू नाही तुला, इकडं दे म्हटलेलं, तुला दुसरा टोस्ट देते मी. पकडला. हे बघा खायचं याला घाणेरडा. चांगलं देते ना मी, दुसरं म्हणते ना. बाळ किती छान बसलंय, छान छान बसलंय, शेपटी खाली सोडून. गाड्या दिसतात तिथून ना, गाड्या दिसतात. काय लागलंय हे लाल लाल नाकाला? गुदी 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 गुदी. सिंह आहेस तू, सिंह. माझा Leo या, Leo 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 Leo. लिओला लय झोप आली Leo. मसाज केल्यावर भारी वाटतं Leo. किती झोप आली या बालाला, किती झोप आली या बालाला, किती झोप आली. झोप आली, झोप आली लिओला.
कोण आहे, कोण आहे? इतका लांबचं दिसतोय रे. गब्बाळा ते खातोय काहीतरी. चालला चालला चालला, गेलाच गेला. चल झोप बरं थोडा वेळ, चल. नाही गेला ते, बसला इथंच खेळत. Leo चल झोपायला, चल Leo जेवायला. गुड इव्हिनिंग, चलो खाने को चलो. काय घ्यायचंय, काय घ्यायचंय, काय काय काय? इकडे ठेवलेलं आहे ते, या खिडकीत आहे पाईप. चल चल जेवायला, चल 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 चल, या इकडे चल, चलो खाने को चलो. बादली दोरी
कुठे गेला बाळ, चल बस जेवायला.
Leo नको रे घेऊ ती बादली Leo.
थांब, मला बादली उचलावं लागेल. त्यांना यायची का ना?
थांब थांब, बघू दे मला आधी. चल आला Leo शी करून.
ते पण आले पाहिजे, लई त्याला उन्हात. केली कशी जा.
गाडी आली, चला गाडी आली तिकडून. चल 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 चल, पुढं बघ, चल. Leo, ए Leo, रात्र झाली बाळा, काय खेळ चाललाय पाण्याचा. Leo good night. Safety door आहे, ते पडन पायावर. त्याला लगेच जाणवतं काही नवीन बदल झाला ना, काही नवीन वस्तू आणली ना, वास घेत असेल. डेंजर नाक आहे ना Leo तुझं. उद्या लावायचंय मग बघ. चल आता तू कसं काय घरात जाशील सेफ्टी डोर आल्यावर. चल बाळा, लागन ती पत्रा लोखंड. स्मेल सेन्सेशन डेंजर आहे Leoचं, लगेच वास येतो. पडा आणि चल. कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कुठं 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 कोण आहे? बुब्बू, हा बुब्बू, गुड नाईट.
Leo good night मांजर. हा हिरो खरंच आहे काय मांजर? अरे लागन रे राजा. Leo Leo पडशील रे, लागन. गुड नाईट चल. कसं काय करतोय, नाक बाहेर काढतोय दारीतून. नवीनच शिकतोय काही पण येडा. हा काढ जा, नाक बाहेर काढ जाळीतून. मांजर काहीतरी वाचतंय Leo, उंदीर असन. चल घुस असन घुस. लागन रे ते गेट बाळा. चल बरं झोपायला. Good night Leo. धिंगाणा लावलाय Leo, इकडे चल. लिओच आहे.
हो तिकडं मला माहिती दार उघडायला.
ऐकतोय गप्पा. ओल्ला झालेला आहे Leo, तू घरात नको जाऊ.
मी घरात मी इथं उभा राहिले. त्याला घरात आणि येऊन नाही देणार.
ती येऊ नाही देणार बघ तुला घरात काय म्हणते. चल झोपायला चल. बॉल दे, दे बॉल. आहा आणि इकडे चल माझ्याकडं आण. ड्रम खाली गेला, काढता नाही येत तुला. थांब मी काढू.